Solapur शहरातील जोडभावी पेठ आणि जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय सत्तावीस वर्षे, राहणार त्र्याऐंशी मड्डी वस्ती, भवानी पेठ, सोलापूर, हा मागील काही वर्षांपासून सातत्याने चाकू, सुरा, लोखंडी पाईप व काठ्या यासारख्या जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी करणे, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे आणि घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण आठ गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. पंकज राजू जेनुरे याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. पंकज राजू जेनुरे यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार वीस मध्ये पंचावन्न महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न अन्वये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतरही पंकज राजू जेनुरे याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरील प्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या विरुद्ध M P D A अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी चे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृहात पुणे येथे दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे अरविंद माने, सूरज मुलानी व पोलीस निरीक्षक जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा, M P D A पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.